मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठीच्या महाराष्ट्रातल्या टप्प्याचं काम वेगात होतंय. त्यासाठी समुद्राखाली बोगदा तयार केला जातोय. नेमकं कसं होतंय या बोगद्याचं काम, पाहूयात या रिपोर्टमधून.
बुलेट ट्रेनसाठी गती देणारा 384 लांबीचा जो बोगदा आहे तो 6 महिन्यामध्ये पूर्ण केलेला आहे. National high speed railway corporation लिमिटेडकडनं हा बोगदा तब्बल 6 महिन्याच्या रेकॉर्ड गतीमध्ये पूर्ण करण्यात आला आहे. मी सध्याला त्याच परिसरामध्ये आहे जिथं हा बोगदा तयार करण्यात आला. आपण समोर देखील बघू शकता आहे, समोर व्हेंटिलेशन आपल्याला पाहायला मिळत आहे जे या बोगद्यासाठी देण्यात आलेलं आहे. एकूण नेमकी काय या बोगद्याची वैशिष्ट्य आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. काय या नेमक्या बोगद्यामधनं बुलेट ट्रेनला कशा प्रकारे गती मिळणार आहे आणि कशा प्रकारे सुरक्षित बनवण्यात येणार आहे हेच आपण जाणून घेणार आहोत.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम आता गतीने सुरू आहे. बुलेट ट्रेन 2026 पर्यंत धावण्याचं लक्ष्य गाठण्यासाठी प्रत्येक टप्प्याचं काम वेगाने सुरू आहे. यात एकूण 508 किलोमीटर अंतरातील सर्वात जास्त भाग महाराष्ट्रात आहे. 302 किलोमीटर अंतर आणि 4 स्टेशन महाराष्ट्रात आहेत. या प्रकल्पात महत्त्वाची कामगिरी बजावणाऱ्या घणसोलीच्या समुद्राखालील 394 मीटर लांबीच्या बोगद्याचं काम आता पूर्ण झालंय.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा मार्ग हा पृथ्वीच्या पोटातनं देखील जाताना दिसतोय आणि अशातच त्याला युटिलिटी देण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठीच हा बोगदा तयार करण्यात आलेला आहे. मी सध्याला त्याच बोगद्याच्या सुरुवातीला आहे जिथं एक आपल्याला मीटर आपल्याला दिसतं आहे जे एकूणच ऑक्सिजन या बोगद्यामध्ये किती आहे, किती तापमान असणार आहे, काय काय नेमकं या बोगद्याच्या आतमध्ये आहे या संदर्भातली माहिती हे युनिट आपल्याला देताना पाहायला मिळतं. जिथं आपल्याला इथं समोर देखील दिसत आहे नेमक्या कोणत्या गॅसेस असेल हे सगळं या बोगद्यामधनं कॅल्क्युलेट केलं जात आहे. आणि इथं आपल्याला समोर बघू शकतोय आपण ऑक्सिजनचं प्रमाण या सध्याला बोगद्याच्या सुरुवातीला किती आहे हे देखील तिथं उल्लेख आपल्याला पाहायला मिळतोय. सोबतच दुसरं जर का बघायचं तर बाजूलाच जे किल्लीसारखे आपल्याला चाव्यासारख्या या ज्या गोष्टी दिसत आहेत हे आहेत माणसांचं प्रमाण, नेमकी माणसं या बोगद्यांमध्ये सध्याला किती गेलेली आहेत याचं देखील मोजमाप आहे आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. समोर जर का बघायचं तर एक पेडेस्ट्रियन आपल्याला रोड पाहायला मिळतो आहे जो सुरक्षितपणे कामगारांना आतमध्ये जाण्यासाठीचा मार्ग आपण म्हणू शकतो. सोबत हे समोरच्या ज्या वायर्स आहेत किंवा ज्या मोठे पंप्स आहेत हे देखील आपण इथं बघतो आहे. एकूण जे ग्राउंड वॉटर आहे आतमधलं ते बाहेर उपसून हे बाहेर काढण्यात येत आहे. बोगद्याच्या बाहेर एक जो पंप आपण बघितला हा पंप च्या मार्फत हा संपूर्ण पाण्याचा उपसा जो आहे तो आपल्याला बाहेर होताना दिसतोय. त्यामुळे पृथ्वीच्या पोटात नेमकं दडलंय काय, तर एकूण त्याचं मोजमाप जे आहे ते सुरुवातीलाच आपण इथं बघतोय.
मुंबई अहमदाबाद दरम्यान 12 स्टेशन आहेत. महाराष्ट्रात BKC, Thane, Virar, Boisar station असेल. मुंबईच्या BKC ते शिळफाटा दरम्यान 21 किलोमीटर लांबीचा बोगदा असेल. ठाणे खाडीखाली बोगद्याचा 5 किलोमीटरचा भाग आहे. सिंगल ट्यूब बोगद्यात अप आणि डाऊन दोन्ही ट्रॅक असतील. देशात या प्रकारचा पहिलाच बोगदा असेल.
मी त्याच इंटरमिडिएट बोगद्याच्या शेवटाला आहे, जिथनं जी न्यू TBM machine आहे ती एंटर करणार आहे समुद्रात खोदकाम करण्यासाठी. एकूणच समुद्राच्या खालनं देखील बुलेट ट्रेन जाताना पाहायला मिळणार आहे आणि त्याचसाठी हा सगळा जो बोगदा आहे तो तयार करण्यात आल्याचा दिसत आहे. आपण इथं देखील बघू शकता आहे की ब्लास्टिंगद्वारे हे सगळं काम जे आहे ते केलं जात आहे. थोड्याच वेळापूर्वी इथं ब्लास्टिंग होणार होतं, आता पुन्हा एकदा ब्लास्टिंग होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत असल्यानं इथं जे पार्टिकल्स आहेत, डस्ट पार्टिकल, ते देखील उडताना पाहायला मिळतात आणि त्याला सेटल करण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणात पाण्याची देखील फवारणी आपल्याला होताना दिसते आहे. ह्या बाजूचा जर का भाग बघायचा तर या बाजूनं BKC कडनं येणारा जी टनल बोरिंग मशीन आहे ती आपल्याला येताना पाहायला मिळणार. तर ही बाजू जी आहे ही शिळफाटाकडनं येणारी बाजू आहे, जिथनं एक दुसरी TBM machine जी आहे ती खोदकाम करत येणार आहे. आणि एक ब्रेकडाऊन एक दोन्हीचा आपण जशा प्रकारे कोस्टल रोडला बघितलं तशाच प्रकारची एकूण यंत्रणा जी आहे ती इथं देखील राबवली जाणार आहे.
इंटरमिडिएट बोगद्यामुळे न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग मेथडने 3.3 किलोमीटर बोगद्याचं काम सुलभ. दोन्ही बाजूंनी 1.6 मीटर बोगद्यासाठी एकाच वेळी प्रवेश. 394 मीटर लांबीच्या बोगद्याचं खोदकाम 6 महिन्यांमध्ये पूर्ण. 27,515 किलो स्फोटकांचा वापर, 214 स्फोट. सुरक्षित उत्खननासाठी उच्च दर्जाच्या उपकरणांचा वापर.
मी सध्याला त्याच बोगद्यामध्ये उभा आहे जिथनं बुलेट ट्रेन आपल्याला जाताना दिसणार आहे. हाच तो बोगदा आहे जिथनं बुलेट ट्रेन पास होताना दिसेल. मात्र यात प्रामुख्यानं बघायचं तर मोठ्या प्रमाणात मेहनत जी आहे ती इथल्या कर्मचाऱ्यांकडनं घेतली जाते आहे. महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट मानला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी हा प्रकल्प आहे. साऱ्याच भारतीयांना उत्सुकता आहे नेमकी बुलेट ट्रेन कशी असणार आहे आणि त्याच संदर्भात दिवस रात्र सगळे कर्मचारी आपल्याला काम करताना पाहायला मिळत आहेत. प्रामुख्यानं जर का बघायचं तर मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये मोठे प्रकल्प जे आहेत ते आपल्याला अशा प्रकारचे पाहायला मिळत आहेत आणि त्यातच गतिशील प्रगती जी आहे ती आपल्याला याच माध्यमातून होताना दिसते. कॅमेरामॅन प्रतीक जाधवसह अभिषेक मुठाळ, NDTV Marathi, Mumbai.